त्यांची अवस्था काय आहे तुम्हाला माहित नाही अजून. त्या कुटुंबाची माहिती घ्या. हे टोकाचं पाऊल नका उचलू, हात जोडून विनंती करतो. अत्यंत वाईट अवस्था आहे आपल्या समाजाची. आत्महत्या नका करू. आपण झगडू. आपण महाराजांचे मावळे आहोत, लक्षात घ्या. आपल्या नसा नसात, रक्ता रक्तात महाराज आहे. माझ्यावर कुटुंब पडलेले आहे, वास्तव आहे. 100-125 कुटुंबाला जपण्याचं पालकत्व मी घेतलंय. माझ्या जीवात जीव असेपर्यंत, त्या माझ्या मुला मुलींच्या वरती अक्षता पडेपर्यंत, मी माझ्या स्वतः स्वतःपर्यंत त्यांना जोडा. संपूर्ण महाराष्ट्र जाणतोय, फक्त मराठ्यासाठीच नाहीये. ज्या ज्या ठिकाणी आपापला समाज लोकशाहीच्या माध्यमातून शासनापुढे धरणं धरतोय, आंदोलन करतोय, आपल्या मागण्या मान्य करून घ्यायचा प्रयत्न करतोय, मग मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, आणखी इतर समाज असतील, 2014 ते 19च्या दरम्यान ज्यावेळेस सेना भाजपचं सरकार आलं, वर्ष दीड वर्ष झालं आणि त्याच्यानंतर मग मराठा समाजानं उठाव चालू केला. सकल मराठा मोर्चा, जवळपास 58 सकल मराठा मोर्चे आपल्या समाजाचे मुंबईतनं निघाले. काही गोष्टी त्यावेळेस आमचे सहकारी कैलासवासी विनायकरावजी मेटे असतील, आता स्वराज्य पक्षाचे आमचे राजे छत्रपती संभाजी महाराज असतील, सर्व मराठा समाजाचे विविध समन्वयक असतील, 2016, 17, 18 या दरम्यान हे मोर्चा आपण मुंबईतनं काढायचो. लहान लहान मुली, लहान लहान मुलं त्या ठिकाणी ज्याला गरज अशा पद्धतीचा सगळा मराठा समाज एक झालेला आपण पाहिला. आणि मित्रांनो, त्यावेळेसपासून बघितलं, त्या 58 मोर्चाच्या काळामध्ये जवळपास 50 ते 60 आपल्या तरुण मराठा मुलांनी आत्महत्या केल्या, बलिदान दिले, बेभान होऊन बलिदान दिले. नंतर धनगर समाजाच्या लोकांनी आरक्षणासाठी प्रयत्न केले, त्यांच्याही काही मुलांनी आत्महत्या केल्या. खर तर लोकशाहीच्या माध्यमातून एखादा लढा आपण उभारत असतो, आपण प्रयत्न करत असतो, आंदोलन करत असतो, पण मला वाटतं हे करत असताना संयम ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. संयम म्हणजे काय? हे जे तुम्ही टोकाची भूमिका घेता आत्महत्याची, हे करू नका.
कारण ही भूमिका घेतलेली आहे त्यावेळेचे जवळपास 50 आपले तरुण, 20, 22, 25 वर्षाची पोरं, त्यानंतर आपले मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू झालं, त्यामध्ये काही आज आपल्या तरुणांनी आत्महत्या केल्या. धनगराचं आरक्षण त्यांच्या जवळ 4-5 मुलांनी आत्महत्या केल्या. मला एवढंच सांगायचं आहे, आत्महत्या केल्यानंतर तुम्ही चिठ्ठी लिहून ठेवली, आत्महत्या केली, जे तुमचे आई वडील ज्यांनी तुम्हाला जन्म दिला आणि तुमच्या कर्तृत्वाकडे डोळे लावून बसलेले असतात संपूर्ण कुटुंब. लग्न झालं असेल 20-25 वर्षाचं, 20-25 वर्षाची तुमची पत्नी, तिच्या ओटीत एखादा दुसरं लेकरू बाळ, भाऊ बंध जन गोत सगळं. तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करा, आपण गेल्यानंतर ह्या सगळ्यांच्या स्वप्नाचा, ह्या सगळ्यांची स्वप्नाची राख रांगोळी करायचा अधिकार आपल्याला कोणी दिला? ज्यावेळेस स्वतः एवढी टोकाची भूमिका आपण घेतो, आत्महत्यासारखी, जीवन हे एकदाच येतं, झगडणं हे एकदाच असलं पाहिजे, माघार नाही, हे ध्यानात ठेवा, झगडलंच पाहिजे. पण ज्या वेळेस आपण एखादी गोष्ट रस्त्यावर उतरतो, बाहेर रस्त्यावर येतो, त्यावेळेस असं टोकाचं पाऊल उचलताना पहिलं आपल्या कुटुंबाचा विचार करावा. हे कळकळीचं साष्टांग दंडवत घालून तुम्हाला विनंती. आई वडिलांच्या स्वप्नाचं काय? म्हातारी आई वडील एकर, 2 एकर, 5 एकर नांगरत फणत घसा कोरडवाई चिराई जसं असेल तसं करत असतात. तुमच्याकडे डोळे लावून बसलेले असतात. माझ्याच्यान जमलं नाही, माझं पोरगं मोठं झालंय, माझं पोरगं शिकतंय, उद्या नोकरी लागल, एखादा धंदा करील, काहीतरी होईल, नातू पंतू येईल इवाई, रोजगार, गरिबी दूर होईल, दुःख दूर होईल, हे स्वप्न असतात. हे झालं आई वडिलांचं, माता भगिनींचं. बायकोचं काय? तुमच्या बरोबर 7 जन्माची गाठ बांधली, तिला माहित होतं तुमच्या बरोबर लग्न आल्यानंतर अशा अर्धवट या ठिकाणी तिचं कपाळ पांढरं होणार आहे, याचा विचार करा. तिच्या ओटीत असणारी एक दोन लेकरं बारके बारके, त्याचं भविष्य काय? त्यांच्यावर अन्याय करायचा तुम्हाला काय अधिकार आहे? त्या लेकराने काय चूक केली? तुमच्या पोटी जन्म घेतला ही चूक आहे त्याची. आणि म्हणून 2016 पासून माझ्या सर्व मराठा बांधवांना, धनगर बांधवांना कळकळीचं नम्र आवाहन करतो की अशाला कोणीच बघितलेलं नाहीये, त्यांची अवस्था काय आहे तुम्हाला माहित नाही अजून, त्या कुटुंबाची माहिती घ्या.
वाऱ्यावर कुटुंब पडलेले आहे. वास्तव आहे. 100-125 कुटुंबाला जपण्याचं पालकत्व मी घेतलंय. माझ्या जीवात जीव असेपर्यंत, त्या माझ्या मुलामुलींच्यावरती अक्षता पडेपर्यंत मी माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत त्यांना दुरावा देणार. ह्याचा विचार करा थोडा. हे टोकाचं पाऊल नका उचलू. हात जोडून विनंती करतो. अत्यंत वाईट अवस्था आहे आपल्या समाजाची. आत्महत्या नका करू. आपण झगडू. आपण महाराजांचे मावळे आहोत, लक्षात घ्या. आपल्या नसा नसात, रक्ता रक्तात महाराज आहे. मग आत्महत्या करून शरण जायचं हे महाराजांनी नाही शिकवलं आपल्याला. महाराजावरती वेळ आली नव्हती का अशी? आलेली होती. आली होती का नव्हती? आज किल्ले मोगलांच्या ताब्यात दिले, त्या ठिकाणी समझोता केला, माघार घेतली, पण नंतर ज्यावेळेस उडी घेतली त्यावेळेस स्वराज्याची निर्मिती केली. हे का विसरता? म्हणून आजच्या ह्या माध्यमातून माझ्या मराठा समाजाच्या एवढंच कळकळीचं आवाहन करतो, आत्महत्या करायचं नाही. आपल्या लेकराबाळावरती अन्याय करायचा तुम्हाला काही अधिकार नाही. आपल्या आईबापांच्या स्वप्नाचा चुराडा करायचा तुम्हाला काही अधिकार नाही. आणि म्हणून कळकळीचं विनंती आजच्या ह्या माध्यमातून करतोय, आत्महत्या करू नका. आपल्या प्रारब्धात असेल ते घडल. आपण काही गोष्टी मिळवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, मिळवणारच, पण संयमानं. एवढंच आज तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून आवाहन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.